नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी फार्मिंग आयडिया या यूट्यूब चॅनलमध्ये आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत आज दिनांक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीस चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया पीक आहे गहू कमीत कमी दर आहेत दोन हजार आठशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत तीन हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार रुपये पुढील पीक आहे ज्वारी कमीत कमी आहेत एक हजार आठशे पन्नास रुपये जास्तीत जास्त आहेत दोन हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण राहीत दोन हजार रुपये पुढील पीक आहे उडीत काळा कमीत क्यमिद कमी दर आहेत पाच हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सहा हजार रुपये आणि सर्वसाधारण आहेत पाच हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे हिरवा मूग कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दराईत पाच हजार रुपये पुढील पीक आहे लाल हरभरा कमीत कमी दर आहेत पाच हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर आहेत पाच हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दराईत पाच हजार चारशे रुपये पुढील पीक आहे लाल तूर कमीत कमी जरा आहेत सहा हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त आहेत आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण जरा सात हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे पांढरी तूर कमीत कमी जरा आहेत सहा हजार रुपये जास्तीत जास्त आहेत सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण राहत सात हजार रुपये पुढील पीक आहे करडई कमीत कमी जरा आहेत चार हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्व दर आहेत चार हजार पाचशे रुपये पुढील पीक आहे सोयाबीन डागी कमीत कमी दर आहेत तीन हजार रुपये जास्तीत जास्त आहेत तीन हजार चारशे रुपये आणि सर्व दर आहेत तीन हजार शंभर रुपये पुढील पीक आहे सोयाबीन कमीत कमी दर आहेत तीन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त राहत चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण आहेत चार हजार रुपये त्या आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा जर तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायचे असतील तर तुमच्या बाजार समितीचे नाव कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा धन्यवाद